ओ.बी.सी.आरक्षणाबाबत अखिल भारतीय माळी महासंघाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या, मनोज जरांगे पाटील यांच्या या मागणीविरोधात ओबीसी समाज देखील रस्त्यावर उतरला आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी जालना जिल्ह्यातील वडीगोद्री येथे बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. तसेच पुणे येथील समताभूमीवर ॲडव्होकेट मंगेश ससाने व ॲडव्होकेट मृणाल ढोरे पाटील यांनी सुद्धा आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनाला दिनांक 19 जून रोजी दुपारी 4 वाजता अकोला जिल्ह्यातून अखिल भारतीय माळी महासंघाने पाठिंबा जाहीर करीत ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही असे लेखी आश्वासन सरकारने दोन्ही ठिकाणच्या उपोषणास बसलेल्या उपोषणकर्त्यांना सरकारने त्वरित द्यावे अशी मागणी केली आहे. मागणी पूर्ण न झाल्यास ओबीसी समाज महाराष्ट्रात मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला. तर याची सर्वस्वी जबाबदारी महाराष्ट्र शासनाची राहील असे निवेदनाद्वारे मागणी केली आहे, असे निवेदन देण्यात आले. यावेळी अखिल भारतीय माळी महासंघाचे राष्ट्रीय सरचिटणीस सुभाष सातव, प्रदेश संघटक गणेश काळपांडे, राज्य कार्यकारी सदस्य श्रीकृष्ण बिडकर, कार्याध्यक्ष नितीन देऊळकर, ॲडव्होकेट संतोष रहाटे, ॲडव्होकेट नरेंद्र बेलसरे, सुरेश बोचरे, मुकुंदराव राऊत, दिलीप गोपनारायण, सुरेश इंगळे, केशव नागापुरे, गोपाल भवाने, विजय बोचरे, बंटी नांदुरकर, केशव बिलबिले, प्रतीक भवाने, श्याम घोरपडे, प्रथमेश हुसे आदींची उपस्थिती होती.
बोला बोला.
आज जिल्हाधिकाऱ्यांना अखिल भारतीय माळी महासंघ आणि ओबीसी संघटनेतर्फे निवेदन देण्यात आलं. जे अंबड तालुक्यात आमचे प्राध्यापक हाके आणि पुण्यामधून ससाने आणि त्या ॲडव्होकेट ढोले पाटील मॅडम बसलेल्या आहेत. आज 6 दिवस झाले तरी त्यांच्याकडे दुर्लक्ष आहे. वारंवार आम्ही सांगूनही काही त्यावर तथ्य होऊन नाही राहिलं. सगळ्यांना समान न्याय पाहिजे, एकाला अलग न्याय, एकाला अलग न्याय असं नको. जर आम्हाला जर लेखी आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं की ओबीसीला धक्का न लावता जर आम्हाला त्यांना आरक्षण द्यायचं असेल तर देऊ शकतात, पण ओबीसीला धक्का लावता नाही पाहिजे आणि आम्हाला ते लेखी आश्वासन पाहिजे. त्या लेखी आश्वासनाच्या नंतरच आमचं तिथल्या दोन्ही ठिकाणचं उपोषण समाप्त होईल आणि आमचा तिला पाठिंबा आहे. जर असं नाही झालं तर तमाम ओबीसी महाराष्ट्रातून बाहेर पडेल आणि रस्त्यावरची लढाई लढेल, याचा इशारा, गंभीर इशारा आम्ही शासनाला आजच्या निवेदनातून दिलेला आहे. आर्टिकल 307 प्रमाणे सगळ्यांना समान हक्क आहे, यासाठी हे निवेदन देण्यात आलेलं आहे. जय ओबीसी.